नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आमच्या इथं आज हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बघा वेट्यातल्या बायांनी आणि कशी छान तयारी केलेली आहे समून छकुलीनं, ते दाखवते मी तुम्हाला. आणि हे बघा, यांनी श्रीवल्ली लुक केलेला आहे. बघा साड्या बघू शकता यांच्या तुम्ही. हे बघा, हे बघा तयार केली आहे माझ्या बिदूबाळनं. आहा, लुगडं घातलं माझ्या बिदूबाळनं. हे बघा, ये मेरा पिल्लू का लुक. पिल्लू हाय बोल, हाय पप्पी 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 पप्पी. हाय गाइस मन, कैसे हो आप?
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि हे बघा आमची काकू किती छान तयारी केली आहे. जुडा दाखवा काकू, जुडा जुडा दाखवा, जुडा. हा हे बघा जुडा. आणि नाव घ्या काकाचं नाव घ्या ना, नाव काकाचं एखादं.
फिरून सगळ्यात पहिले ठेंगणे लागते.
पण नाव नाही घेत म्हणते. अरे नाव घ्या लागते. ए नाव विचार, नाव विचार मस्त. एक मस्त कडक उखाणा घ्या, एक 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 सगळी जण एक विचार. त्याचं मग घ्या विचार ना, सांगा.
सांगा सांगा सांगा, हा सांगा ना, सांगा ना.
अरे काकाचं नाव सांगून तुम्ही साहेबराव आहे म्हणून, बाकी समोरचं घेऊन घ्या तुम्ही.
येते येते येते, सांगा सांगा. हा
सगळे जण एकदम कडक कडक.
जोरात.
साडीवर आणि साहेबरावजीने साडी घेतली कापसाच्या गाडीवर.
वा क्या बात है.
हा आता तू हा
आता इले तू सांग ना, नाव सांग ना.
आपल्याला नाही येत बाई ना.
हो सांग मग काय हरभरा. हा सांगा, हा घेवा, सांग नाव
ते घाटे निकाल खाऊन घेता, ठेवता का नाही त्या बाहेर काही?
सांग ना.
छान छान.
आटो पटकन. हा थांब, सोडशील साडी.
पप्पू होत.
कृष्णाच्या पाळण्याला रेशमाची दोरी, कृष्णाच्या पाळण्याला रेशमाची दोरी, पप्पूराव आणि माझी कृष्णा आणि राधिकाची जोडी.
हा जमलं जमलं, वा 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 वा.
मस्त मस्त.
हा इसकी बारी, इसकी बारी.
तू सांग आता. हा
आपल्याला नाही येत बाई.
साडी घालते फॅशनची, थांबा ऐका, साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, प्रवीणराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
आटो ठेवा पटापट.
हा जमलं, वा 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 वा.
चाली तू. हा
किट्टू बाळ चलो आजो.
आपल्याला येत ना बापा.
ओ मा येरीच लग्न केलं का? लग्न सांग घे. हा घे.
एकच दिवस विचारते काय, बरोबर विचारते का वर्षातून एकदा?
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. आधी होती आई वडिलांची ताणी, मग झाली अमोलरावांची राणी.
हा छान छान, वा.
मस्त.
चलो आ जाओ.
नका बोलू या.
नाही, खरंच नाही.
तुम्ही मोठे आहे, तुमच्या शिकावं आम्ही.
मग? चला.
असं शिकीन का आम्ही? हा.
गणपतीच्या फोटोला हार घालते वाकून, वसंतरावाचे नाव घेते, तुमच्या मनात.
हा, मस्त.
हे लई हे करू, लई जुनं झालं ते. हा, चल अशी उजेडात हे मस्त झनझन दिसली पाहिजे तयारी.
चालली घे हा.
शिर्डीला आहे साई, शिर्डीला आहे साई, पंढरपूरला आहे रुक्माई, पंढरपूरला आहे रखुमाई. मी अधिराची आणि अद्विकाची आहे आई. आई.
आई, हा. झालं का?
प्रवीण रावाची आहे बायको असे म्हण ना. हा, तुला माझ्या भावाचं नाव घेताना लाज वाटली का?
झुंझुन जुन्यात बसली मिनात, कंचोडी अंगात, गुल्लाल भांगात, जायफळ मुठीत, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा आणि प्रवीणराव म्हणजे साथी कामी सोडा आणि माहेरी चला.
बस. जातं का रात्री गाडी करून देऊ का सांग?
देवी निमते बसलो तो बसा सगळेजणी.
सर्वांना माहिती असल्यामुळे या आहे.
चला घ्या.
या आहे सेकंड नंबर.
हा हा, दाखवा. चला, एक लगातार उतार लावा. हे बघा, उतार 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 उतार. हे वन नंबर. हा, चला, वन नंबर.
मोठे आहे.
हा.
त्यानंतर सेकंड नंबर यांनी आहे, मी आहे फाईव्ह.
हे वन, हे वन, हे टू.
सिक्स नंबर आणि
थ्री.
फोटो काढ. इथे उभी राहा, इथे उभी राहा, अक्षर आहे उभी. हा.
नाही, हे चुकलं नाही इथं गणित. हे आजी इकडं पाहिजे ना. तेच तर म्हणत. हा हा, हे 1 number, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि हे 8. ए साधना बाईले नाव विचारतो. हे बघा आमची साधना मामी. आहा, मस्त साडी घातली बाई तू राणी कलरची. ए गायले हळदी कुंकू लावून दे हो. ए चकुली कुठं आहे? गायले लावून दे हळदी कुंकू. हो, काढला ना फोटो. फोटो नाही, युट्यूबवर जाते तू.
हो का?
हो.
मग टाकू आमच्या मोबाईल.
हो. आमच्या मोबाईल मध्ये नाही टाकत, ती आपोआपच येते सगळी.
बाई पाहिली का? दीदी पाहिली का माई?
अरे हो, ते दिसली नाही मग. पिल्लू कुठे गेलोय? हा हा, आले बापले, ते दिसली. पिल्लू जमलं जमलं, छान छान. पडशील तू, पडशील बाबा, उतारात घसरून जाशील हा.
हा. तू चालला कुठं पिलू? तू चालला घरात कशाला? घरात कशाला चालला मग? घरात कशाला चालला? वॉटर पाहिजे का? आमच्या भैयाचं तुमचं भांडण झालं का?
हो भैयू बघूनच नाही राहिला आता.
हा? होय भैया?
कसंच नाही रडतेत भैया.
मग
पाय कसं आहे, पैसे आहे.
त्या आजोबा
पाय करून चाललं ना भूर चाललं भूर. बाय बाय करा
भांडण झाले भांडण तुमच्या दोघांना काही भांडण केलं तुम्ही, जमतच नाही.
मंगाने आता
मग बाबा म्हणे कसंच जात नाही म्हणे, असं येते ना असंच वापस चाललं जाते म्हणे.
तो आता येतो.
काय वाटते का त्याला? नाही तो काय राहे, किती राहे, अरे बाप.
मग
गंमत झाला आता गंमत झाली.
चाल फिरायला.
पाहिलं ना बाई, पाहिलं ना, तिने सांगितलं ना, छान तयारी केलं म्हणून. दिदू का मा दिदू दिसली
दिदूले पाहिलंच नाही वाटत तुम्ही.
आता दिदू दिसलीच नाही इकडे.
हे मतलबाचं पाहिजे तर बाया, हे मतलबाचं बाया पाहिजे तर असं आहे का ते?
मी बोलतच नाही. तू चालता का
मतलबाचं पाहिजे ते बरोबर.
चालता का तू? चालता?
ते बुटच घालते किती वेळ.
घालून देऊ.
देवीच्या दर्शन होत आहे, सगळं होऊन राहिले एकाच याच्यात. डबल.
हे बघा, ही कोंबडी आतमध्ये जाऊन नाचून राहिली. छान छान कुलाला.
कुठे चालला मग तू? ए दीदी, या ना इकडे.
हे बघा, रात्रीच्या अंधारात किती छान दिसत आहे मंदिर. हे बघा, आमच्या पिसे मॅडमनं कशी छान तयारी केली आहे. अरे, तिकडे सोनू आहे वाटते. हा, हे सोनताई आली वाटते. मस्त केली, छान तयारी केली. साडी मस्त दिसू राहिली. चला मित्रांनो, तर आजचा vlog इथेच एंड करूया. शुभरात्री, गुड नाईट, बाय.